नमस्कार, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, या गोष्टी सांगतात तुमचा नवरा तुमच्यासाठी आहे सर्वात बेस्ट. नात्यांमध्ये चढउतार चालूच असतात. कधी कधी सततच्या भांडणामुळे असेही वाटू लागतं की आपण आपल्या जोडीदारासाठी खरंच चांगली व्यक्ती आहोत का? तर त्यामुळेच आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला हे समजेल की तुम्ही खरंच एका चांगल्या व्यक्तीसोबत संसारात किंवा नात्यात आहात का? आपला नवरा सर्वोत्तम असावा, खूप प्रेम करणारा असावा अशी प्रत्येक स्त्रीची किंवा बायकोची इच्छा असते. तो प्रामाणिक, खूप प्रेमळ, मायाळू, जीवाला जीव देणारा आणि सतत काळजी घेणारा असावा अशी स्त्रीची अपेक्षा असते. ही अपेक्षा चुकीची सुद्धा नाही. जर बायको खरंच आपल्या पतीवर नितांत प्रेम करत असेल आणि त्या बदल्यात आपल्या नवऱ्याकडून ती जास्त प्रेमाची अपेक्षा करत असेल तर त्यात वावगं काही नाही. नवरा जेवढा चांगला असेल तितका संसार अधिक खुलतो, कारण नवरा चांगला असेल तर तो बायकोला तितकं जास्त खुश ठेवू शकतो आणि तितके दोघे खुश राहू शकतात, त्यांच्यात भांडणे कमी होतात. जर याच्या उलट नवऱ्याचे वर्तन असेल तर मात्र तो संसार कधी सुखी होऊ शकत नाही. म्हणूनच म्हणतात ना की स्त्रियाने पैसा संपत्तीपेक्षा आपल्या जोडीदाराचे मन कसे आहे ते पाहावे, कारण पैसा संपत्ती सगळं काही नश्वर आहे, पण चांगलपणा आणि प्रेम हे अनंत आहे, ते कधीच संपणारं नाही. आज या व्हिडिओमधून मी सांगणार आहे की सर्वोत्तम नवऱ्याचे काही गुण ज्यावरून तुम्ही ठरवू शकता की तुमचा नवरा किती बेस्ट आहे. एक म्हणजे नवरा काहीच लपवत नाही. जर नवरा बायकोपासून काहीच लपवत नसेल तर तो एक परिपूर्ण नवरा असतो. फार कमी पुरुषांमध्ये हे गुण असतात. ते दिवसभरात घडलेल्या सर्व गोष्टी, प्रसंग बायकोला सांगतात. आयुष्यातले सगळे निर्णय तिच्या सल्ल्याने आणि तिच्या सहमतीने घेतात. छोट्यातील छोटी गोष्ट बायकोला माहीत असावी असा त्यांचा अट्टहास असतो. जर तुमच्या नवऱ्यात हा गुण असेल तर तुमचा नवरा परिपूर्ण आहे असे म्हणायला हरकत नाही, कारण यातून नवऱ्याचा बायकोप्रती असलेला प्रामाणिकपणाही दिसून येतो. दुसरं म्हणजे एका हाकेसरशी धावतो. बायकोला कधी नवऱ्याची गरज भासली तर हातातले जे काही काम असेल ते टाकून जो धाव घेतो तो सुद्धा बेस्ट नवरा होय, कारण यातून दिसून येते की त्याला कोणत्याही गोष्टीपेक्षा आपल्या बायकोची सर्वाधिक काळजी आहे. असे नवरे आपल्या बायकांवर खूप प्रेम करत असतात. आपण तिला गमवू अशी त्यांना सतत भीती असते आणि म्हणून बायकोला कधीही गरज लागली तर ते धावून जातात. ज्या बायकांना असा नवरा लाभतो त्या खरंच भाग्यशाली म्हणायला हव्या.
तिसरं म्हणजे माहेरची काळजी करतो. नवऱ्याने फक्त आपल्या आईवडिलांची, आपल्या कुटुंबाची काळजी करणे आणि बायकोच्या माहेरच्यांकडे ढुंकूनही न पाहणे किंवा दुर्लक्ष करणे हे परिपूर्ण नसलेल्या नवऱ्याचे लक्षण आहे. पण या उलट जो नवरा आपल्या आईवडिलांसारखीच बायकोच्या आईवडिलांची काळजी घेतो, आपल्या भावाबहिणीप्रमाणे बायकोच्या भावाबहिणींना आपलं मानतो, कोणतीही अडचण आली तर मदत करायला मागेपुढे पाहत नाही, तो परिपूर्ण नवरा असतो. असा नवरा हा मुळातच भावनाप्रधान आणि संवेदनशील असतो आणि सर्वांच्याच मदतीला धावून जातो आणि साहजिकच एक चांगला व्यक्ती म्हणून त्याची ओळख निर्माण होते आणि त्या चांगल्या व्यक्तीची बायको म्हणून मिरवण्यात स्त्रीला देखील आनंद वाटतो. चौथं म्हणजे नेहमी सरप्राईज देतो. सरप्राईज म्हणजे स्त्रीचा जीव की प्राण. सर्व स्त्रियांना सरप्राईज आवडतात. त्यामुळे आपल्यासारखे सरप्राईज देणारा नवरा मिळू दे ही त्यांची मनापासून इच्छा असते आणि असा नवरा मिळाला की त्याचा आनंद जणू गगनात मावत नाही. कारण असा नवरा हा खूप प्रेम करणारा असतो, खूप हौशी असतो. मुख्य म्हणजे तो लाईफ एन्जॉय करत असतो, त्याला आनंदी राहायला आवडत असतं. म्हणून जर तुमचा नवरा तुम्हाला खूप सरप्राईज देत असेल तर तो एक बेस्ट नवरा आहे. पाचवा आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसातून एक तरी फोन करतो. अनेकदा असे दिसून येते की लग्न झाल्यावर नवरा प्रेमाने दिवसातून अनेकदा फोन करतो, पण नंतर काही महिन्यांनी त्याची ही सवय बदलत जाते आणि तो फोन करणे बंद करतो. याचा थेट परिणाम नात्यातील संवादावर होतो. मात्र लग्नाच्या कित्येक महिन्यानंतर व वर्षानंतरही नवरा दिवसातून किमान एक तरी फोन तुमची चौकशी करण्यासाठी करत असेल तर तो नवरा परिपूर्णच ठरतो आणि त्याला नात्याची काळजी असते. तर ही होती आजची माहिती. कशी वाटली ते नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.